होत नाही आहे, म्हणजे विरोधाचं ऐकून घेत नाही आहे. एकतर्फी राजकारण चाललंय. हे कुठंतरी मोडीत काढायला पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना राष्ट्रवादी पक्षाची या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. या भाकड्याला कळायला पाहिजे होतं त्या सुप्रीम कोर्टाच्या जजाला, हे सरकार मुदत संपायच्या आधी निकाल द्यायला पाहिजे होता. हे फाकड्याने दिला नाही. तर काय राहिलं तुमच्या देशामध्ये? हा सुप्रीम कोर्ट कोण गरीब जाणार आहे त्या सुप्रीम कोर्टाकडं? इथे न्याय नाही. मी स्वरूप आरोप करतोय, न्याय नाही तिथं. एक युपीचा माणूस आहे, तुम्हाला सांगायचं, 30 वर्ष भोगला सर तुरुंगामध्ये, 30 वर्ष. मी खोटं सांगत नाही, मी काय असेल ते सत्य घटना सांगतो. 30 वर्ष तुरुंगात काढला, 30 वर्षांनी त्या माणसाला निर्दोष सुटका झाली. आयुष्य बरोबर झालं ना त्याचं. एका विशिष्ट समाजाच्या बरोबर भांडणं करायची आणि त्याच्यामध्ये शेवटी तपास केलं तर आतापर्यंत 99% हिंदूची मुलं अडकले. ते हिंदूच घर बरबाद झालं ना. जातीवादीच्या भांडणामध्ये हिंदूची मुलं गेले, कुणाचं घर बरबाद झालं? त्यांचं घर बरबाद झालं. ह्यांची मुलं कुठं? अमेरिकेला, ब्रिटनला, ऑस्ट्रेलियाला. अरे तुमची पोरं बाहेर. काय देशात शिक्षणाची व्यवस्था आहे सांगा ना. 30 लाख मुलं, भारतातली 30 लाख मुलं बाहेर शिक्षण घेत आहेत. जर चांगली सुविधा असती ते आपल्या भारतामध्ये एज्युकेशनची, तर या ठिकाणी एवढे 30 लाख मुलं जायची गरज नव्हतं. एवढं महागाई आणि खटिया कॉलेज आहे. अमेरिका खाते घ्या, काय अवस्था आहे अमेरिकामध्ये? हा, एकदा मला काय झालं ते छातीला काय लावतात की काय म्हणायचं त्याला, तपासतात छातीला बारकी उच्च असतात की. मी एकदा गेलो प्रसंग आता शिविलला गेलो, डॉक्टर म्हटलं बेडवर झोपा, झोपलो ते लावला त्याला काय ते चिकटपट्टी काय काय सुलोचन लावला आणि तो टोपणे ठेवला. आणि टोपणे ठेवला तर ते मीटर कुठे चालतंय? मीटरला बनवायला चालू केला. आता डॉक्टर तुम्हाला काय झालंय का ते मीटरला काय झालंय? ही दवाखान्याची अवस्था. सोनोग्राफीची मशीन चालू नसतात जाईल तेव्हा बंद, स्कॅनिंगची मशीन बंद, औषधं उपलब्ध नाही. हमारा देश आगे चल रहा है. कुठे सांगतो हे अरबस्तानात जातात, सांगतात अमेरिकेत. हे बी पुन्हा पुढं अमेरिका लोक कोण ऐकत नाहीत. आमचे भारताचे एक चार असतात, झेंडा घेतात, मोदी आया, मोदी आया, मोदी आया.
या ती बी खुळी, हे बी येणार आहे का नाही माझ्या देशात? हा, चार्टर विमान उडवायचं आहे आम्हाला, याचं काय अर्धच जात आहे. गंगा मशीन युक्रेनमध्ये फुलं आले, काय तुझ्या आईला सांगायला, काय आभाळात जाळ केलं, पाऊस पडाला. हा, झालं झालं. चार तर आमच्या जमिनीत क्षारपड पडत गावात, 1000 जमिनीत क्षार पडा. काय करायचं सांगा? अशी बरंच त्या ठिकाणी कामं आहेत आणि उगाच सांगतात आणि इकडं 56 कोटी सांगतोय, इकडं 42 कोटी सांगतोय. आता 15 वर्षाचा हिशोब सांगायला 10 वर्षाचा काय ते एका वर्षाचा सांगायला हेच काय कळेना. नळ पुरवठा काढला गावामध्ये, चांगला पाईप महासाहेबांनी केलं, चांगलं पाईपलाईन होते, सगळ्यांच्या घरात पाणी येतं. हे केंद्रात आली योजना. अरे उकरले, चांगला रस्ता उकरला, आता रस्त्याची ठिगळं कोण नेलं वाखाचं नेऊन टाका त्याच्यावर. हा, काय चाललंय देशात? हा, मुसलमान हे भांडणं लावायची, तुमची मुलं कोणाची सोडू नका त्या भांडणात. एकदा जर पोलिसाच्या तावडीत अडकला नाही, निघणार नाही तुम्ही, अजिबात निघणार नाही. हे केस वाईट असते, ते जातीवादी यांची मुलं पण येणार नाहीत त्या जातीवादीच्या भांडणात. गोहत्याच्या नावाखाली मारलेले मी केसेस बरं केले आहे, त्यात हिंदूची मुलं सापडल्या, हिंदूची मुलं सापडली. चेष्टा नाही, मी खोटं काय बोलत नाही. हा, काय सांगायचं, हे सगळं असं करून भांडणं येणे लावायची आणि हिंदूची गोरगरिबाची मुलं अडकायची आणि ते तुरुंगात 10-10 वर्ष सक्त मजुरी झालेले मुलं आहे. हा, बटेंगे तो कटेंगे, आमचा नारा काय, पडेंगे तो बचेंगे, बटेंगे तो कटेंगे, तर आमचा नारा पडेंगे तो बचेंगे. एवढं बोलून मी माझं थोडक्यात संपवतो. अजून बोलला असतो तर अजून बरंच पडते. हा, नमस्कार सगळ्यांना. आणि सगळ्यांनी जागृतपणानं मतदान करा, विसरू नका. त्या डबड्याकडे बी लक्ष देत जावं वरचेवर. डबडे चार्जिंग किती आहे, बॅटरी किती त्या डबड्याची उतरल्या का नाही, जाताना कोण कोण सह्या केलंय हे बी चेक ठेवा. सील करताना सील तुटतंय का नाही हे बी बघा. कारण त्याच्यावर विश्वास नाही, काय विश्वास नाही, सगळं करता येते, इलेक्ट्रॉनिक सगळं करता येते. आणि ते वजन का त्याला करता येत नाही, ते बी इलेक्ट्रॉनिक आहे ना. मोबाईल अमेरिकेत बसून हाक हाक करतोय, तर ते डबडं करायचं का अवघड आहे?
हा, ह्याच्यावर मी लक्ष द्यायला पाहिजे सर्वांनी. आणि या ठिकाणी संपूर्ण जागरूकतेने घ्यायचं आहे. पैसे दिला तर घ्या तुम्ही, सोडू नका त्यांना ते जिल्हा काय पैसे. आलं का लक्षात? काय त्यांचं ते खऱ्यानं राबलेलं नाही, ते पैसे आमच्या टक्केवारीतलेच आहे. आणि एवढं वाटायला म्हणलं की नाही, ह्या नगरसेवकाला एवढे दे, त्या आमदारला एवढे दे, त्या सरपंचाला एवढे दे, म्हणजे त्याच्याकडे भरपूर गोळा केला 10 वर्षात. त्यात त्याने थोडंफार ते काय म्हणते, भास्कर म्हणते आता. त्यात त्यांनी थोडंफार काय झालंय, वनखंडे साहेबाकडे जरा थोडं गेलंय आणि ते आता आमचे आहेत. मग काय आहे, लोकांनी तीर्थयात्रा घडवून आणायचं. आला की तुम्हाला 5 वर्ष दिसली नाही तीर्थयात्रा, 10 वर्ष दिसली नाही. आता झाल्या तुमच्या कार गाड्या, लक्झरी गाड्या. हा, या महिन्यातच आल्या, 3 महिन्यात. 5 वर्ष काय केलं तुम्ही? तेव्हा काय लावून देणार नाही आमच्या आई वडिलांना, आमच्या बहिणीला? जावा लक्झरीतल्या बसून देव करून असावा वर्षात एकदा. इलेक्शन आल्यावर कळतंय, इलेक्शन आल्यावर मंडळ कळतंय, इलेक्शन आल्यावर महिला मंडळ कळतंय. अरे काय आम्ही काय अडाणी आहे काय? हे बसलेले लोक अडाणी आहेत? हा हा बघा, आमची बी महाराज येऊन बसलेली. काय सांगायचं आता महाराजाला? आमचे मठ सुधारायचं होईना, सांभाळायचं होईना. आमच्या समाजाचे महाराज आहेत, आमचे गुरु आहेत ते. मी पाया पडतो त्याच्या. आणि काय काम असलं तर मला हे संजू काम आहे. परवा अर्ज भरला तिने शिरोळमध्ये. शिरोळमध्ये अर्ज भरल्यानंतर मला सल्ल्याला विचारलं, महाराज तुम्ही किती लोकांची कामं केलंय? म्हटलं अर्ज भरलाय. किती जणांचं राशन काढून दिलंय? किती जणांची अडचणी सोडवलंय? तुमच्याकडे 2 कोटी आहेत काय पैसे? असले तर सांगा, उद्या प्रति 20 गाड्या सांगतो जेव्हा म्हणलं तर त्या आमच्या महाराजाला एका विशिष्ट पक्षानं पैसे देऊन लिंगायताची मतं खाण्यासाठी उभा केलं. हे यांचं राजकारण. आता हे मिरज मतदारसंघात देखील तसंच आहे. तुम्हाला सांगायचं तर तुम्हाला सांगतो, इतके देखील अपक्ष आहे, याला मत टाकून तुमचं मत वाया घालवू नका. तुमचं मत मशाला जायला पाहिजे, महाविकास आघाडीला जायला पाहिजे. का काय ते निवडून मिळणार नाहीत अपक्षवाले? काय नाही, नुसतं खायला बसल्यात. मत खायला म्हणजे तिने वेगळं करतील आणि आमच्यावर आणि फौजदारकी करतील. खायला म्हणजे मतं खायला, मतं खायला मागतो. नाहीतर त्यांचा गैरसमज व्हायचा आणि ईडीचा फोन यायचा, माझ्याजवळ बिडी शिवट काय नाही त्यांना.
हाय ते सांगतो मी. हा युपीचा मुख्यमंत्री साधू आहे, युपीचा मुख्यमंत्री साधू आहे. बुलडोजर चालवतो. काय चालवतोय? बुलडोजर चालवतोय. आणि त्या काय म्हटल्या एका सभेत, बटेंगे तो कटेंगे म्हणा. अरे कुणाला काटालाय, कुणाला वाटालाय? उघड तर सांगा ना, ह्या माणसाला काटणार आहे का ह्या माणसाला ठेवणार आहे? तुम्ही 10 वर्ष झाले हेच सांगायलाय. बर, तुम्हाला नको झाली एकच विशिष्ट समाज, तुमची ताकद आहे त्याला बाजूला करायची, करून दाखवा, ते तर करून दाखवा. बघू काय ताकद आहे तुम्हाला. त्याला ते एका बाजूला करायची त्याची ताकद आहे आणि त्याला त्या एका बाजूला ताकद करून त्याला ते एक विशिष्ट जागा देऊन विभक्त करा. मग म्हणा तुम्ही हिंदू राष्ट्र आहे मी, मग तुम्ही म्हणा हिंदू राष्ट्र आहे. आपल्या देशामध्ये संविधान चाललेलं आहे, संविधानावर देश चालला आहे. 70 वर्षामध्ये काय नव्हतं आमच्या देशामध्ये, सगळी शांतता होती. हिने आल्यावर फक्त गुगुगुड आणि गोंधळच चालला, नुसतं बटेंगे कटेंगे. प्रधानमंत्री म्हणतोय नाटी छीन ली गे, बेटी छीन ली गे, अम्मा छीन ली गे, अरे गे जमीन छीन ली गे. अरे कुणाची जमीन कोण छिनालाय? अरे तू काय केलं देशाला तेवढं सांग. चार्टर विमानात बसतोस, देशाला काय केलंय सांग तुम्ही. आयुष्यमान योजना फेल, अमृत योजना fail, smart city fail, Swachh Bharat Abhiyan fail, आणि किती योजना फेल, अजितदादा पवार फेल. काय चाललंय तुझ्या? आणि घेऊनच्या घेऊन कुणाला घेतलाय? शरद पवारच्या पुतण्याला.
2 मिनिट.
बस झालं. हा सॉरी सॉरी, माझं लक्ष नाही. आणि 5 मिनिट.
सुमा.
पवारावर आरोप घेतला की मोदीने भाषण केलं भोपाळमध्ये आणि तिसऱ्या दिवशी हो गेला त्यांच्या पक्षात. आणि कुणाचा पक्ष भ्रष्टाचारी झाला? आमचा? आमचा नाही, आता तुमचा पक्ष भ्रष्टाचारी झाला. हेमंत बिस्वा शर्मा, अजित पवार, एकनाथ शिंदे, भावना गवळी, जाधव, अरे किती जणांचे, गुलाबराव पाटील, खोतकर, अरे त्याच्यावर किती जणांची नावं घ्यायची? हा, काय बेहिशेब आहे तेवढे सगळे भ्रष्टाचारी तुमच्या पक्षात. देशात नारा काय? न खाऊंगा न खाने दूंगा. आता काय झालंय? तुम भी खा, मैं भी खाता हूं. अजित पवार पहिला तुम खा. हा, काय त्याच्याला घेऊन देऊन कुठलं खातं द्यावं? आणि पैशाचं खातं फाकड्याला दिला. हा, अर्थ खातं आणि हान तुक्या. हा? काय झालं? काय नाही, देशामध्ये संविधान नाही आहे, निवडणूक आयोगाचं व्यवस्थित नाही, या ठिकाणी हे होत नाही आहे. एक माणूस आहे का? आलं का? नाही काय? हा. वनखंडे साहेब जरा दाखवलं असतं जरा तिने बी, तर येतील तिने. आणि त्याप्रमाणे आपण सर्वांनी महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे, जागरूकतेने मतदान करायचं आहे. मशाल हे चिन्ह आहे. कितव्या नंबरवर आहे? 2 नंबरला आहे. हा, एवढं लक्षात ठेवायचं. आपण सर्वांनी मतदान मात्र चुकू नका. काय बी करा तुम्ही, कारण मतदान काय बी करा, आपला तो हक्क आहे बजवायचा आहे आणि सगळ्यांनी जागृत राहायचं आहे. आणि बाबा एक तानाजी सातपुते दादा एक सामान्य माणूस आहे, कधी नाही त्या माणसाला, ते प्रामाणिक शिवसेनेच्या माणसाला तिकीट मिळालं, हे त्याचं खरंच भाग्यवान आहे तो माणूस. असं होतं. आपण बी या ठिकाणी राष्ट्रवादी यांची बी मागणी होती, काँग्रेसची बी होती, परंतु ती जागा शिवसेने गेल्यामुळं आपण बी सगळ्यांनी त्याला ताकदीने हात दिला पाहिजे. आणि एक आमदार म्हणजे सोनं आहे, एवढं लक्षात धरा. एक आमदार म्हणजे सोनं आहे, एक उमेदवार म्हणजे सोनं आहे. अशी या प्रकारची ही निवडणूक आहे. आणि ह्याला कसं सरळ करायचं बघा आता तुम्ही, तुमच्या हातात आहे ते. आमच्या काय, आमच्या किंवा तुमच्या हातात आहे. आलं का लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजू काका.